जामखेड शहर विकासाचा केलेला आराखडा हा चुकीचा असून पूर्णपणे रद्द करण्यात यावा या मागणीसाठी नगर परिषद प्रशासनाच्या विरोधामध्ये जामखेड प्रारूप विकास आराखडा कृती समितीने तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. दुपारी 4च्या सुमारास सहाय्यक संचालक अहमदनगर पूनम पंडित आणि मुख्याधिकारी अजय साळवे यांच्यासमवेत झालेली चर्चा निष्फळ ठरल्यामुळे मंगळवारी जामखेड बंद ठेवण्याचा निर्णय जामखेड बचाव कृती समितीनं घेतला आहे. जामखेड शहराचा प्रारूप आराखडा रद्द करावा या मागणीसाठी जामखेड तहसील कार्यालयासमोर जामखेड प्रारूप विकास आराखडा कृती समितीचे अध्यक्ष मधुकर राळेभात यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी सकाळी 11 वाजता धरणे आंदोलन सुरू झालं. याप्रसंगी नगरसेवक अमित चिंतामणी, पवनराजे राळेभात, अमित जाधव, दिगंबर चव्हाण, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्याम हाजी कादर, उद्योजक सोमनाथ पोकळे, डॉक्टर संजय राऊत, जावेद सय्यद, विजय गव्हाणे, आकाश बापना, अमोल गिरमे, राजेंद्र देशपांडे, विजय गुंदेचा, नय्यूम शेख आदींसह जामखेड शहरामधील विविध राजकीय पक्ष, संघटना, प्रतिनिधी, व्यावसायिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. या आंदोलनादरम्यान सायंकाळी 4 वाजता सहाय्यक संचालक नगररचना अहमदनगर पूनम पंडित यांनी मोबाईलवरून धरणे आंदोलकांशी चर्चा केली. सध्याचा जामखेड शहर विकास आराखडा हा प्रारूप स्वरूपाचा आहे. दिनांक 28 आणि 29 रोजी गठीत नियोजन समितीसमोर हरकत आणि सूचना घेतलेल्याने म्हणणे मांडण्यास उपस्थित राहण्यास सांगितलं आहे. त्यांचे म्हणणे ऐकून घेतले जाईल आणि नंतर सरकारला सादर केलं जाईल असं त्यांनी सांगितलं. तर मुख्याधिकारी अजय साळवे यांनी सध्याचा प्रारूप आढावा अंतिम नाही, गठीत नियोजन समितीसमोर हरकती आणि सूचना मांडल्यानंतर सर्वांना आवश्यक तो निर्णय घेतला जाईल असं सांगण्यात आलं. परंतु यावर जामखेड बचाव कृती समितीचे समाधान झाले नाही. याप्रसंगी प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
प्रारूप आराखड्याच्या संदर्भात आज या ठिकाणी धरणे आंदोलनाने उपोषण केलेलं आहे. यासाठी सर्व बाधित जी मंडळी आहे ती उपस्थित होती. खरं तर 2 दिवसांनी या ठिकाणी या हरकतीवरती सूचना आणि हरकती ऐकून घेतल्या जाणार, परंतु त्याच्या अगोदर यातून काही मार्ग निघतो का असा आम्ही विचार केला होता. या ठिकाणी शिवसाहेब आणि तहसीलदार साहेबांनी यांनी सांगितल्यानुसार काही प्रमाणात आपण चांगल्या पद्धतीने आपल्या ज्या भावना आहेत त्या त्या समितीपुढं व्यक्त करू आणि त्या पद्धतीने बदल करण्याचा प्रयत्न करू असं या ठिकाणी त्यांनी अभिवचन दिलं आहे आणि त्या आमच्या सर्व समितीच्या सदस्यांना मान्य झाल्यामुळं आपण 2 दिवसांनी ज्या समिती येणार आहे त्या समितीपुढं आपल्या मागण्या मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.
समिती यामार्फत आम्ही मागील 5 ते 6 दिवसापासून जामखेड शहरामध्ये आंदोलन करत आहोत आणि तसेच आज सकाळपासून उपोषणासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. तर या ठिकाणी उपस्थित CO साहेबांनी आमच्या सर्व जामखेडकरांना, सर्व समितीला शब्द दिला आहे का तुमच्यावर जो अन्याय होत आहे यासाठी आम्ही स्वतः तुमच्यासोबत उभा आहोत आणि परवा जी काही समिती आपल्या जामखेड शहरामध्ये येणार आहे ह्या समितीला आम्ही पूर्णतः तुमचं जे काही म्हणणं आहे ते आम्ही व्यवस्थितपणे मांडू आणि आम्ही सर्व जामखेडकरांसोबत आम्ही तुमच्यासोबत उभा राहू. तर ह्या लक्षवेधी आज जे काही आंदोलन झालं, तर या संदर्भात उद्या जामखेड बंदची जी हाक दिली आहे, तर ती जामखेड बंदची हाक आम्ही ह्या समितीला सांगणार आहोत का तुम्ही ह्या जामखेड बंदला सहकार्य करावे आणि ह्याबद्दल नक्कीच समिती पण विचार करत.
च्या अनुषंगाने आज जामखेड शहर प्रारूप विकास आराखडा बचाव समितीच्या वतीने आज धरणे आंदोलन करण्यात आलेले होते आणि उद्या जामखेड बंदचे देखील आवाहन करण्यात आले होते. आज त्या अनुषंगाने त्यांच्या मागण्यांच्या दृष्टिकोनातून त्यांच्या मागण्या ह्या ज्या जो 2 दिवसानंतर म्हणजे बुधवार आणि गुरुवार ह्या दिवशी जी नियोजन समिती गठीत केलेली आहे, त्या गठीत केलेल्या नियोजन समितीसमोर यांच्या हरकती आणि सूचना यांची रीतसर सुनावणी आपण घेणार आहोत. यांच्या हरकती आणि सूचना मांडण्याची आपण त्यांना वाजवी संधी देऊन त्यापुढील निर्णय हे घेतले जाणार आहे. सदर विकास आराखडा हा प्रारूप स्वरूपाचा आहे आणि हरकती आणि सूचनांसाठी तो ओपन आहे. त्याच्यावर झालेल्या हरकती सूचनांच्या अधीन राहून अंतिम विकास आराखडा केला जाणार आहे. आज या आंदोलनाच्या निमित्ताने इथे उपस्थित राहून आंदोलनकर्त्यांना त्यांचं म्हणणं हे वरिष्ठांपर्यंत पोहोचवलेलं आहे. वरिष्ठांनी ही बाब सकारात्मक दृष्टिकोनातून घेऊन समितीसमोर त्यांचं म्हणणं मांडण्याची त्यांना संधी दिलेली आहे. आज आपण हे आंदोलन उपोषण हे स्थगित करून उद्या देखील जामखेड बंदचं जे आवाहन केलेलं आहे त्याला प्रशासनाला सहकार्य करावं आणि आपलं जे म्हणणं आहे ते सनदशीर रितसर मार्गाने समितीसमोर गठीत केलेल्या समितीसमोर मांडावं. आपल्याला न्याय देण्यासाठी हे जामखेड नगर परिषद प्रशासन हे तत्पर आहे अशी मी या ठिकाणी निक्षून सांगतो आणि प्रशासनाला सहकार्य केल्याबद्दल या समितीच्या सन्माननीय सदस्यांचे आभार मानतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोणकर, जामखेड.